Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील कदमवाडी येथील पंढरपुरला जाणाऱ्या वारकरी संप्रदायाच्या ट्रॅक्टरला झालेल्या अपघातातील कुटुंबियांना देवानंद भाऊ रोचकरी. तुळजापूर तालुक्यातील कदमवाडी या गावामध्ये माजी आमदार देवानंद भाऊसाहेब राव रोचकरी यांनी कदमवाडी या कुटुंबांना भेट देऊन या कुटुंबाला शांत केले. यावेळी देवानंद साहेबराव रोचकरी व त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज जिल्हा संपादक प्रवीण राठोड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.